नमस्कार मंडळी, foodie sangita या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहीतच आहे की आपण lunch box recipe series सुरू केलेल्या आहेत. तर चला तर मग बघूयात आपण आज लंच बॉक्समध्ये काय बनवणार आहोत. तर आज आपण भेंडीची भाजी, चपाती आणि सॅलड बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सगळं साहित्य मी इथे चिरून घेते. मी इथे भेंडीची भाजी करणार आहे, तर मी इथे भेंडी स्वच्छ धुवून त्यानंतर ते स्वच्छ पुसून मग मी इथे ती चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे भेंडीसाठी लागणारं साहित्य चिरून घेते. त्यामध्ये मी कांदा चिरून घेते, त्यानंतर टोमॅटो चिरून घेते. अशा प्रकारे भेंडीसाठी लागणारं सर्व साहित्य मी चिरून घेते. तुम्हाला ही जी सिरीज आहे ती कशी वाटते हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथे मी कोथिंबीरसुद्धा चिरून घेते. त्यानंतर मी इथे लसूणसुद्धा चॉप करून घेतलेला आहे. अशा प्रकारे सगळं साहित्य मी अगोदर चिरून घेतलेलं आहे. आता खरं तर रोज टिफिनला काय बनवायचा हा मोठा प्रश्न असतो सगळ्यांच्या समोर, तर त्यासाठीच मी ही lunch box recipe series सुरू केलेली आहेत, जेणेकरून वेगवेगळ्या भाज्या आपण टिफिनसाठी बनवू शकतो. सगळ्या सुक्या भाज्या असणार आहेत. त्यानंतर काही ग्रेव्हीवाल्या भाज्यासुद्धा आपण बनवणार आहोत. तुम्ही पुढे येतील त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतील अशा छान छान रेसिपीज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर आता इथे आपण सगळं साहित्य मी चिरून घेतलेलं आहे. आता मी इथे लगेचच भेंडीची भाजी बनवते. कढई छान तापल्यानंतर त्यामध्ये तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकून त्यानंतर मग चॉप केलेला लसूण आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि काही इथे मी सुके मसाले ॲड केलेले आहेत. त्यामध्ये मी लसूण, हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर मी इथे ॲड केलेली आहे. मसाला छान फ्राय करून झाल्यानंतर मग ही कट केलेली भेंडी मी यामध्ये टाकणार आहे. त्यानंतर 2 मिनटं आपल्याला इथेही वाफेवर ठेवायची आहे. आता भेंडी शिजेपर्यंत आपण लगेचच इथे आता मी पीठ मळून घेणार आहे. तर इथे मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला छान असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. छान पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आता कणिक आपल्याला मळून झाल्यानंतर मी ते थोडा वेळ रेस्टसाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपली इथे भाजीसुद्धा भेंडीची तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर त्यामध्ये वरून मी कोथिंबीर थोडीशी टाकणार आहे आणि इथे आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण इथे चपाती करून घेणार आहोत. पीठ आपलं छान आता मुरलेलं आहे. तोपर्यंत मी इथे लगेचच सॅलडसाठी लागणारं साहित्य म्हणजे मी आज काकडी घेणार आहे सॅलडमध्ये, तर तीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. आता तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मऊ झालेलं आहे. तर लगेचच आपण त्याच्या चपाती करून घेणार आहोत. तर इथे मी पिठाचे छान छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर टिफिनसाठी लागणाऱ्या चपात्या मी लगेचच इथे करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे आणि चपात्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. आता लगेचच आपण टिफिन पॅक करून घेऊयात. तुम्हाला ही lunch box recipe series कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर अजून काही छान छान रेसिपीज मला सजेस्ट करायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपीचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास किंवा हा पूर्ण व्लॉग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि foodie sangita या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.